13 फेब्रुवारी 2025 रोजी उपविभागीय अधिकारी संगमनेर यांनी दिलेला अन्यायकारक गुंतागुंत गैरत्रुटी दोष निर्माण करून दिलेला निकाल रद्द करण्यात यावा. तसेच तहसीलदार अकोले यांनी 12 मे 2023 रोजी दिलेल्या कायमस्वरूपी अंतिम निर्णयात व आदेशात क्रमांक 3 प्रमाणे पूर्वापार हितसंबंधित सेवा सनदधारक गुरव पुजारी यांनी देवस्थान इनाम वर्ग 3 मूळ सर्वे नंबर 220 व गट नंबर 309 या जमिनीस मूळ वहिवाटदारांची पूर्वीप्रमाणे हक्कात कब्जेदार सदरी देवाच्या नावाखाली नोंद करण्यात यावी. राज्य शासनाने वरिष्ठ स्तरावरून दखल घेऊन गुरव पुजारी वर्गाच्या संदर्भातील गेले 75 वर्षात झालेल्या अनेक अन्यायकारक घडामोडी फेरबदल सुधारित दुरुस्तीचा कायमस्वरूपी अंतिम आदेश पारित करून गुरव समाजाला योग्य न्याय द्यावा. या मागण्यांसाठी संगमनेर येथील प्रांत कार्यालयासमोर बबन वाळीबा पारासूर, शेवंताबाई बाळीबा पारासूर, लहानू वाळीबा पारासूर, मीना लहानू पारासूर आदींनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. पारासूर कुटुंबीय हे मौजे देवठाण, तालुका अकोले येथील असून त्यांनी प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
मी मौजे देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील मूळ रहिवासी असून देवठाण या गावातील श्री महादेव देवस्थान या पुरातनकालीन मंदिराचे आमचे पूर्वज वाडवडिलांपासून इथं संबंधित पूर्वापार इथं संबंधित पुजारी व्यवहार असून सदर देवस्थानच्या सेवा पूजा अर्चा व कार्यासंदर्भात जी काही पूर्वीच्या कुंपणी ब्रिटिश सरकारने आम्हाला जीवन जगण्यासाठी उपयोगी साधन म्हणून जी इनाम वर्ग 3ची जमीन मिळाली आहे, त्या जमिनीसंदर्भात जे काही वाद वगैरे काही निर्माण झाले तर आमच्यावर प्रांत साहेबांनी 13/2/2025 रोजी जो काही निर्णय दिला त्या संदर्भात त्यापासून आमच्यावर त्या दिवशीपासून आमच्यावर अन्याय चालू झाला आहे. गावातील लोक त्रास देऊन आम्हाला फार तकलीफ देत आहे, तरी त्या संदर्भात आम्हाला शासनाकडून न्याय मिळावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आम्ही बोर्डावर टाकल्यात त्या 100% मंजूर करण्यात यावा अशी आमची मुख्य मागणी आहे. मी मौजे देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील मूळ रहिवासी असून देवठाण या गावातील श्री महादेव देवस्थान या पुरातनकालीन मंदिराचे आमचे पूर्वज वाडवडिलांपासून इथं संबंधित पूर्वापार इथं संबंधित पुजारी व्यवहार असून सदर देवस्थानच्या सेवा पूजा अर्चा व कार्यासंदर्भात जी काही पूर्वीच्या कुंपणी ब्रिटिश सरकारने आम्हाला जीवन जगण्यासाठी उपयोगी साधन म्हणून जी इनाम वर्ग 3ची जमीन मिळाली आहे, त्या जमिनीसंदर्भात जे काही वाद वगैरे काही निर्माण झाले तर आमच्यावर प्रांत साहेबांनी 13/2/2025 रोजी जो काही निर्णय दिला त्या संदर्भात त्यापासून आमच्यावर त्या दिवशीपासून आमच्यावर अन्याय चालू झाला आहे. गावातील लोक त्रास देऊन आम्हाला फार तकलीफ देत आहे, तरी त्या संदर्भात आम्हाला शासनाकडून न्याय मिळावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आम्ही बोर्डावर टाकल्यात त्या 100% मंजूर करण्यात यावा अशी आमची मुख्य मागणी.